नमस्कार आज आपण उन्हाळा या विषयावर दहा ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत चला तर मग पाहूया

उन्हाळा हा ऋतू फेब्रुवारी ते मे या चार महिन्यांचा असतो उन्हाळ्यात हवामान उष्ण व कोरडे असते उन्हाळ्या ऋतू मध्ये दिवस मोठा व रात्र छोटी असते उन्हाळ्यात शाळेला सुट्टी असल्याने सर्वजण फिरायला जातात उन्हाळ्यात आंबे फणस जांभूळ कलिंगड अशी अनेक फळे खायला मिळतात उन्हाळ्यात उष्णतेमुळे लोक शीतपेये आईस्क्रीम रसरशीत फळे खाणे पसंत करतात उन्हाळ्यात लोणचे पापड चटण्या मुरांबे इत्यादी पदार्थ बनवले जात उन्हाळ्यातील उष्ण तापमानामुळे नद्या जलाशय कोरडे होतात सर्व ऋतूंमध्ये मला उन्हाळा हा ऋतू खूप आवडतो